नमस्कार, मी समालोचक मयूर तळेकर. उद्या दिनांक मौजे उरुळी देवाची धनगरवस्ती, तालुका हवेली, जिल्हा पुणे, दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होणारं जे भव्य दिव्य ओपनचं मैदान आहे, या लाईव्ह लॉटच्या संदर्भात मी आपल्याला ही बाईट देत आहे. आयोजकांचा फोन आला होता, त्या पद्धतीने मी आपल्याला बाईट देत आहे. आयोजकांनी सांगितले की उद्या होणार मैदान हे बरोबर आठ वाजता चालू होणार आहे. साडेआठला लॉट या ठिकाणी मैदानात काढले जातील. बैलगाडी मालकाने त्या पद्धतीने लवकर उपस्थित राहायचं आहे आणि मैदानाची शोभा वाढवायची आहे. त्याचबरोबर ज्यांनी ऑनलाईन नोंद केलेली आहे त्यांचे गट काढल्यानंतर परत नंतर या ठिकाणी नावाचा पुकार केला जाणार नाही. एकदमच सगळे गट या ठिकाणी मैदानात पुकारले जाणार आहेत आणि या मैदानात यात येताना आपण लवकर उपस्थिती दाखवायची आहे. या मैदानाचे आयोजक माननीय आदरणीय प्रशांतजी भाडळे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका हवेली अध्यक्ष, त्याचबरोबर पुणे नगरपालिका महानगरपालिकेचे नगरसेवक यांच्या वतीने या ठिकाणी मैदान संपन्न होणार आहे. तर या सुवर्ण संधीचा बैलगाडी मालकांनी चालकांनी लाभ घ्यायचा आणि मैदानाला उपस्थित राहायचा आणि मैदानाची शोभा वाढवायची. धन्यवाद.